हेडलाईन्स नंतर एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. दिवाळीनिमित्त पुन्हा ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. मनसेनं आयोजित केलेल्या दीपोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज होणार आहे. शिवाजी पार्कात दरवर्षीप्रमाणे मनसेचा दीपोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मनसेनं उद्धव ठाकरेंना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलंय आणि आज संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. दरम्यान या कार्यक्रमात राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात दोन्ही नेते भाषण करण्याची सुद्धा शक्यता आहे. आकाश कंदील आणि आकर्षक रोषणाई आणि बॅनरबाजीनं शिवाजी पार्क सजवण्यात आलाय. महापालिकेच्या पार्श्वभूमीवर दीपोत्सव हा विशेष ठरणार असून मनसे आणि शिवसेना दीपोत्सवात एकत्र पाहायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
ठाकरे बंधू आज पुन्हा एकदा एकत्र येणार आहे आणि त्याचं कारण ठरतंय मनसेचा दीपोत्सव. मनसेच्या दीपोत्सवानिमित्त आपण बघतोय की शिवाजी पार्क हे संपूर्णतः नटलेलं पाहायला मिळतंय. अक्षरशः शिवाजी पार्क परिसरामध्ये संपूर्ण आकाशकंदील आहेत, लाइटिंग्स आहेत आणि संपूर्ण बॅनरबाजी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समोर आपण बॅनर बघतोय, अशा पद्धतीचे बॅनर जे आहेत ते संपूर्ण दादर परिसरात लावण्यात आलेले आहे. आणि यात विशेष म्हणजे मनसेच्या दीपोत्सवाचे उद्घाटक जे आहेत ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आहेत. त्यामुळे यंदाचा दीपोत्सव जो आहे तो काहीसा खास ठरणार आहे. तसेच आपण आजूबाजूला बघतोय की जे शिवाजी पार्क आहे ते संपूर्णतः लाइटिंगने नटलेलं आहे. तसेच आकाश कंदील जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. दिवाळी आता आलीच असून आपण बघतोय की संपूर्णतः दिवाळीचं वातावरण निर्मिती जी आहे ती शिवाजी पार्क परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आज सायंकाळी साडेसातच्या सुमारास याचं उद्घाटन होणार असून आपण बघतोय की दोन्ही श-, मनसे असेल किंवा शिवसेना असेल ते आता या ठिकाणी एकत्र येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत संपूर्ण जे शिवाजी पार्क परिसरामध्ये या ठिकाणी लाइटिंग जी आहे ती करण्यात आलेली असून उद्धव ठाकरे आणि raj thackeray हे पुन्हा एकदा आज या निमित्ताने एकत्र येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह मी Hrithik Ganakwar, N D T V Marathi, Mumbai.